धनगर आणि धनगड एकच आहे. त्याचं जातीवंत त्याचं उ त्याच्याबद्दल उदाहरण जर द्यायचं बोललं,
आता सरकारने धनगड ही जात कुठेही नाही, फक्त आणि फक्त धनगरच आहे.
धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी न्यायालयातून धनगर समाजाने पूर्णपणे लढण्याचा प्रयत्न केला. तिथं भावनेवर खेळ आधारित न राहता तिथं पुराव्यावर जो खेळ होता त्याप्रमाणे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर आणि धनगड एकच आहे. त्याचं जातीवंत त्याचं उ त्याच्याबद्दल उदाहरण जर द्यायचं बोललं, आज फक्त महाराष्ट्रामध्ये धनगड या जातीचं प्रमाणपत्र फक्त एक खिल्लारे कुटुंबाला मिळतं, खिल्लारे कुटुंबाला मिळतं, खिल्लारे कुटुंबाला मिळतं, थांबतो, खिल्लारे कुटुंबाला मिळतं. त्याच्या मागचं एक एक मीडिया म्हणून तुम्ही एक आवर्जून त्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. बाबरा या केंद्रामध्ये अंधारी एक छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावामध्ये फक्त चार ते पाच असे जे धनगरांचे जे पूर्वज जे होते त्या पूर्वजांनी ते त्यांना प्रवेश निगमच्या वेळेस त्यांना जात विचारली. त्यावेळेस त्या दहा दहा जण जे दहा कुटुंब आहेत, दहा कुटुंबापैकी चार कुटुंबातले व्यक्तींनी त्यावेळेस जो तथाकथित जो मुख मुख्याध्यापक होता त्या मुख्याध्यापकाने विचारल्यानंतर कोणती जात आहे तुमची, त्यांनी धनगर म्हणले. त्यांनी धनगड ऐकलं, धनगड ऐकलं आणि त्या धनगडप्रमाणे त्यांच्या नाही का जात प्रवेश निगमची उतारे तयार झाले. त्या प्रवेश निर्गमच्या उतार्याप्रमाणे ते फक्त एकोणीसशे सत्त्याऐंशी पर्यंत पर्यंत ते एकोणीस सत्त्याऐंशीपर्यंत ते धनगड म्हणून उल्लेखित राहिले. खिल्लारे आम्ही दहा जण आहेत, दहा जणांपैकी फक्त चारच जण धनगड आहेत. फक्त ते चारच जण कसे धनगड असू शकते? त्यांना त्यांना काही सोयरे आहे, त्यांची भावकी आहे, ते सर्व धनगर आहे. फक्त ते चारच जण कसे धनगर असू शकते? आणि ते चार जणांच्याच फॅमिलीला धनगरा धनगडाचे प्रमाणपत्र कसं काय मिळू शकतं? हे सर्व चुकीचं आहे. राज्य शासनाने याची वेळेत दखल घ्यावी आणि जो धनगर समाजावर न्याय न्यायव्यवस्थेना राज्यघटनेना जो अधिकार दिलेला आहे त्याच्यापासून धनगर समाजाला वंचित ठेवू नये.
त्यांचं जे काय कास्ट होते चार जणांचे, त्यांचे खिल्लारे घराण्याचे, त्यांचे म्हणजे त्या सरकारचं असं म्हणणं होतं की धनगड ही जातसुद्धा अस्तित्वात आहे, पण तसं काही नाही आहे. जे चार ज त्यांचे जे घराण्याचे कास्ट होते एस टीमधून खिल्लारे नावाचे, ते कास्ट रद्द झालेले आहेत. आता सरकारने धनगड ही जात कुठेही नाही, फक्त आणि फक्त धनगरच आहे. त्यांनी याची दखल घेऊन धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही आमची मागणी आहे.
काय वाटतं, काय वाटतं सरकार निर्णय घेईल का?
सरकारला एवढं सगळं बघून तर निर्णय घ्यावाच लागेल. निर्णय घेणं घेणं आहे त्यांना, कारण की ही काय जे पब्लिक आली, धनगर समाज आला, हा काय पैसे देऊन आलेला नाहीये, स्वतःच्या स्वबळावरती इथपर्यंत आलेला आहे. आणि सरकारने आमचं मागणं मान्य करायलाच पाहिजे, आता आमचं एवढं म्हणणं आहे.
आमचे आमचं एक म्हणणं असं आहे की ना, ज्यावेळेस रस्त्यावर शंभर लोक धनगर आले असं समजून घ्यायचं, ते जे जिथं दीड हजार आहे तिथं फक्त शंभरच येतात. आज इतक्या मोठ्या प्रमाणात आलेले, म्हणजे याचा अर्थ सरकारने समजून घ्यावा. आणि धनगड आणि धनगर एकच आहे, याच्यात कोणतंही तीळ मात्र शंका नाही. फक्त एका गावातले एका कुटुंबातले फक्त चारच जण धनगड आहे, हे सर्व चुकीचं आहे, हे सर्व चुकीचं आहे. आणि हे चुकीच्या पद्धतीने सरकारनं त्याला लीड करू नये, याला कुठेतरी वाचा फोडावी. जो अन्याय व्हायला लागला याला कुठेतरी वाचा फोडून या पूर्ण धनगड समाजावर जो पन्नास साठ पासष्ट वर्षापासून जो अन्याय चाललेला आहे तो पूर्ण तीन पिढ्यांना जो अन्याय चाललेला आहे तो संपून टाकावा. अजून पण धनगर समाज शांततेच्याच मार्गाने आणखीनही शांतता आहे.
आणखीनही शांतच आहे.
या शांततेला सरकारने गैर समजू नये, दीपक दीपक भाऊच्या शांततेला गैर समजू नये, ह्या सर्व समाजाला गैर समजू नये. याच्यानंतरच्या उद्रेकाला सरकारनं तयार राहावं, तयार राहावं.
आमचं.